लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो दोन मोठ्या गुड न्यूज आनंदाच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. लाडक्या ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अत्यंत आनंदाच्या दोन बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत. या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे या लाडक्या बहिणीबद्दल, पुढचा हप्ता या ठिकाणी तुम्हाला सातवा हप्ता कधी भेटणार आहे, वाटप कधी सुरुवात होणार आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या पण एकदम खऱ्या एकदम ओरिजिनल बातम्या तुम्हाला मी सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात हप्ता वाटप, या ठिकाणी हप्ता वाटपाची न्यूज देखील समोर आलेली आहे. आणि त्याचबरोबर ज्या ताई घाबरल्या होत्या, भीतीच वाटत होते त्यांना की आपला हा फॉर्म रद्द होतोय का, आपला फॉर्मचं काय होणार आहे, माझी लाडकी बहीण चालू राहणार आहे का नाही, याच्याबद्दल देखील एक मोठी न्यूज समोर आलेली आहे, गुड न्यूज समोर आलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा, लाडक्या बहिणीसाठी एक गुड न्यूज आलेली आहे. आदिती तटकरे यांनी ही गुड न्यूज दिलेली आहे. त्यांच्या महिला व बालविकास मंत्री जे आहेत, त्याचबरोबर त्यांचे अधिकारी आहेत, त्यांनी देखील या न्यूज समोर आणलेले आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमकी बातमी काय आहे ही तुम्हाला सगळ्यांना दाखवत आहे. बघा, लक्षात घ्या, सकाळ न्यूजपेपरची ही बातमी आहे, आजचीच ही बातमी तुमच्या समोर आहे. एकदम लेटेस्ट बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. बघा, लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी, सकाळ न्यूजपेपरची ही बातमी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आज सकाळची ही बातमी आहे, आज सकाळीच ही बातमी आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन सकाळ न्यूजपेपर पण वाचू शकता, त्याच्यामध्ये ही बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी, राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी नाही, कोणाची तक्रार आली तरच त्या त्या जिल्ह्यातील अर्जांची होईल पडताळणी. वाचा सविस्तरपणे. बघा, लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, जी तुम्हाला भीती वाटत होती की बाबा सरसकट आपली या ठिकाणी पडताळणी होणार आहे का, सरसकट सगळ्यांना या ठिकाणी रद्द केलं जाणार आहे का, प्रत्येक अर्जाची छाननी होणार आहे का, तर याच्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या, 50 ते 60 लाख जे अर्ज आहेत त्यांनाच फक्त बाद केलेला आहे आणि बाकीचे जे अर्ज आहेत त्यांची सरसकट तपासणी होणार नाही. सकाळ न्यूजपेपरची ही मोठी बातमी समोर आलेली आहे. काय नेमकी बातमी आहे तुम्हाला आता मी हे सगळ्या गोष्टी सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कुणाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडक्या ताईंनो, एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला संक्रांतीचा हप्ता आला आहे का नाही? आला असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कारण की 14 तारखेपर्यंत, 14 जानेवारीपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे की सगळ्यांना पैसे भेटून जातील. मोठी न्यूज समोर आली होती.
त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या ताईला जर पैसे आले असतील सातव्या टप्प्याचे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पैसे आलेत का नाही एकदा सांगायचं आहे. ही गुड न्यूज तुम्हाला आता मी सांगणार आहे, लक्षात घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत 2 कोटी 59 लाख महिला पात्र आहेत. त्या जानेवारी महिन्याचा लाभ 20 तारखेनंतर मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची सरसकट पडताळणी होणार नसून ज्या जिल्ह्यातून तक्रार येईल त्याच मुद्द्यावर राज्यातील अर्जाची पडताळणी होईल अशी महिला व बाल विकास विभागाने स्पष्ट केलेली आहे. बघा, ज्यांचं या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अर्जांची काय होणार आहे या ठिकाणी तक्रार येईल, ज्या जिल्ह्यात अर्जांची तक्रार येईल त्याच जिल्ह्यामध्ये, त्याच विभागामध्ये, त्याच गावातल्या अर्जांची या ठिकाणी तपासणी होणार आहे. सरसकट तपासणी होणार नाहीये अशा स्वरूपाची ही न्यूज समोर आलेली आहे. या ठिकाणी सांगितले की सरसकट आम्ही 2-2.5 कोटी फॉर्म चेक करणार नाहीयेत, फक्त ज्या ठिकाणी तक्रारी येतील, ज्या ठिकाणी ज्या प्रॉब्लेम येतील त्यांचेच आम्ही या ठिकाणी अर्ज चेक करणार आहोत आणि बाकीचा डेटा आम्ही हे आधार कार्डवरून लिंक करून घेणार आहोत. त्याच्यामुळे सरसकट या ठिकाणी तपासणी होणार नाही. जे कोणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले असतील, ज्यांनी कोणी चुकीचे documents लावले असतील त्यांनाच या ठिकाणी शासन होणार आहे, त्यांचीच लाडकी बहिण योजना बंद होणार आहे. तर तुमचं काय या ठिकाणी मत आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाडकी बहिण योजना तुमची चालू राहावी का बंद व्हावी? तुमच्याबद्दल कोणी तक्रार केली आहे का? तुमची तक्रार पुढे गेली आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय आणि तक्रार झाली का तुमच्याबद्दल ती कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कारण की तक्रार <laughs> तुमच्या गावामध्ये तक्रार आली तरच या ठिकाणी पडताळणी होणार आहे. या ठिकाणी सकाळची ही न्यूजपेपर मधली बातमी तुमच्या समोर आहे, आनंदाची बातमी आहे बघा. या ठिकाणी सकाळ न्यूजपेपरची बातमी तुम्ही बघू शकता. तत्कालीन राज्य सरकारने विधानसभा निवडणुकापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू केली आणि 3 महिन्यात तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज केले. सर्व अर्जाचे पडताळणीसाठी तालुकास्तरीय समिती नेमण्यात करण्यात आल्या. समित्यांनी ही कागदपत्रे पाहून हे सगळ्या गोष्टी तुम्ही वाचू शकता त्या ठिकाणी. आता त्या अर्जाची लाडक्या बहिणीमध्ये 50 लाखाहून अधिक अर्ज अपात्र असल्याचे बोलण्यात येत आहे. बघा, लक्षात घ्या, जवळजवळ 2.5 कोटी या ठिकाणी फॉर्म आले होते. 2.5 कोटी मधले 50 लाख ताईंना या ठिकाणी, 50 ते 60 लाख ताईंना या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे. तर या अपात्र यादीमध्ये आपलं नाव नको, त्याच्यामुळे सरसकट तपासणी नाहीये, पण जे 50-60 लाख जे ताई आहेत त्यांना डायरेक्ट बाद करून टाकलेला आहे. लक्षात घ्या, 50-60 लाख ताई, मी काल पण तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती, 50-60 लाख ताईंचा डेटा त्यांच्याकडे पोहोचलेला आहे आणि त्या 60 लाख ताईंना पैसे भेटणार नाहीत. 2.5 कोटी मधले 60 लाख ताई गेल्या, राहिल्या जवळजवळ 1 कोटी 90 लाख किंवा 2 कोटी या ठिकाणी ताईंनाच पुढच्या योजनेचे पैसे भेटणार आहेत.
बाकीच्या ताईंची पडताळणी आता तरी सांगितले की आता सगळ्या सरसकट पडताळणी होणार नाही, म्हणजे राहिलेल्या 2 कोटी ताईंची पडताळणी आत्ताच होणार नाहीये. पडताळणी म्हणजे काय, त्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का, त्यांच्या दुसरे कोणी योजनेचा लाभ घेते का, दुसरं कोणी अजून काही गैरप्रकार केलाय का, उत्पन्नाचा दाखला बरोबर लावलाय का नाही, दुसऱ्या राज्यातून आलेले आहेत का, ते नावामध्ये फेरफार केलेला आहे का, नंतर अशा भरपूर साऱ्या या ठिकाणी ज्या त्यांनी अटी घातलेल्या आहेत त्या अटी सरसकट न वापरता ज्या जिल्ह्यामध्ये तक्रारी येतील, ज्या ठिकाणी तक्रारी येतील त्याच ठिकाणी त्यांनी सांगितलंय की आम्ही या ठिकाणी ही स्क्रुटिनी करणार आहोत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे, लक्षात घ्या. पण 50 ते 60 लाख ताई या ठिकाणी बाद करण्यात आलेले आहेत, हे महत्त्वाचं गोष्ट लक्षात घ्या. 50 ते 60 लाख ताईमध्ये तुमचं नाव नको यायला, याच्यामुळे लक्षात घ्या. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुमचं फॉर्मचं स्टेटस काय आहे, दररोज चेक करत राहा. लक्षात घ्या, नारी शक्ती ॲप जरी बंद पडलं पोर्टलवर जाऊन चेक करा. पोर्टलवर जर ओपन होत नसेल तुम्हाला तिथल्या तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे त्यांच्याकडे सगळे ॲक्सेस आहेत वेबसाईटचे, त्यांच्याकडून जाऊन लिस्ट चेक करत राहा. त्याच्यामुळे सर्वांना एक गोष्ट सांगतोय, सर्वांनी फॉर्मचे स्टेटस चेक करत राहायचं आहे. तक्रार आल्यावरच होईल पडताळणी. लक्षात घ्या, सकाळ न्यूजपेपरची बातमी आहे, सरसकट पडताळणी होणार नाहीये असा मोठा निर्णय आजपर्यंत तरी आलाय. आता उद्या काय होईल ते उद्याच उद्या बघणार आहेत, पण आज तरी त्यांनी सांगितलंय सरसकट आम्ही तपासणी करणार नाहीत. ज्या ठिकाणी तक्रारी येतील, आता तक्रारी कोण देणार आहे हे त्यांनाच माहिती आहे, तक्रारी कुठून येतील ते त्यांनाच माहिती आहे. पोलिसात तक्रार येईल का कुठं कोण तक्रार करेल काय होईल ते माहित नाहीये, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे तक्रारी आल्यावरच होईल पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व अर्जांची सरसकट पडताळणी होणार नाही. बघा, सरसकट पडताळणी होणार नाही. ज्या जिल्ह्यातून अर्जासंदर्भात तक्रारी प्राप्त होईल त्या अनुषंगाने त्या त्या जिल्ह्यातील अर्जाची पडताळणी स्थानिक पातळीवर होईल. बघा, लक्षात घ्या, या ठिकाणी त्यांची जी टीम असणार आहे, <coughs> अंगणवाडी सेविका असतील, जिल्हास्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, त्या स्तरामध्ये जर त्यांना फॉर्म चेक करताना काही आढळलं तर त्याची काय होणार आहे, त्या ठिकाणी पडताळणी होणार आहे. त्याच्यामुळे तक्रार जर आली तर आणि तरच या ठिकाणी काय होणार आहे, योजनेतील 5 जानेवारी हप्ता पुढच्या काही दिवसामध्ये मिळेल. बघा, एक आनंदाची बातमी पण तुमच्यासमोर या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्ही म्हणत होतात की सर हा हप्ता कधी भेटणार आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे, लक्षात घ्या, संक्रांतीपर्यंत 100% भेटेल. या ठिकाणी बघा, योजनेतील पात्र लाभार्थ्यांना जानेवारीचा हप्ता पुढच्या काही दिवसात मिळेल, पुढच्या काही दिवसात मिळेल म्हणजे मिळेल, 100% मिळेल. बघा, मागे पण तुम्हाला मी सांगितलं होतं की जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे संक्रांतीच्या वेळेस त्यांना वाटायचा आहे, कारण संक्रांत हा महिलांचा सण आहे आणि लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी चालू केली, त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळावेत अशी देवाच्या चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्व लाडक्या ताईंना संक्रांतीच्या अगोदर शुभेच्छा देतो आणि अगोदरच त्यांना पैसे भेटावेत अशा स्वरूपात एक सरकारला पण विनंती करतो. सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.